आळंदीला आलो. सापडले मामा, सापडले. तर नमस्कार मंडळी, हे बघा, हे उषा नगर नगर मुली तरी मागायला लागली, काही तिच्या आई वडील आलेत आणि आम्ही चाललो देहू आळंदीला.
चल इथे ये.
शहरात असलं कालवा करायचं असल्या घरी बसायचं आपलं. अलीकडे सर ना, भाऊला बसू दे.
इथे ये. इथं बस ना, खायला तुलाच घेतले ते.
इथे ये, माझ्यापाशी ये, चल
हा, तिकडे जा.
बस. नका मला जागा द्यायना, काय करणार. चलाय.
तिला बसू दे मोकळ्या मनाने, इथं बस तू खाली.
इथं बस, नाही तर पप्पा
इथे ये मांडीवर माझ्या, चल.
थांब, बसते ती, उतरते.
पप्पा पैसे जा नाही तर.
पप्पा कुठे गेले? काय करायला लागले?
ये वा उषा, सकाळचं वातावरण फ्रेश. 6 वाजले 6,
6 वाजलेत काय? 7 वाजलेत आता.
7 वाजल्या म्हणे.
6:30, 7.
7 वाज लवकर उरकले तरी एक तासात सगळ्याच्या आंघोळ्या ते पटपट.
माझ्यामुळं.
तुमच्यामुळं होय. सुटलं का सिग्नल? सकाळचे सिग्नल लवकर सुटते का?
सिग्नल तोडले की 500 रुपये झाले.
काल तुम्हाला बसला होता ना?
हा,
काल बसला होता ना तुम्हाला?
मग काढले आधार होता.
कुठं तरी पाऊस झालाय तेव्हा वातावरण गार आहे एकदम. हे आम्ही आलोय भक्ती शक्ती पशी. नाही बसत वरती एवढा. सकाळ सकाळी असते तो.
हा, मग नाही, नाही, नाही.
नाही आले.
त्याच्यामुळे आम्ही लवकर आलो.
ए, तिची चेन लावा, तिला चेन लावा ये नाही.
आणि इकडं चला सकाळी.
आळंदी ना.
देऊ आहे देऊ.
तर आमचे मामाश्री, आमचे सासरी बुवा पहिल्यांदा आले देहूला. पहिल्यांदा आलात ना?
आई होत बा एकदा.
पहिल्यांदा पहिल्यांदा देहूमध्ये आले.
दोन्हीच्या नवऱ्याने आणलं होतं.
जावई घेऊन आला होय.
पहिल्यांदा जावाने दर्शन घडवलं.
ताट कुठून घ्यायचं का नारळ ठेवू मध्ये आहे. नाही काही.
सासरे बुवा हरवले.
<laughs> पड ना ते शर्ट विक्रांत.
चल ना, फोडायलाच लागणार.
ती ठेवून
इकडं चल ना उसायला.
हे मामा कुठे गेले बघा, हरपले काय?
हाय फोन त्यांच्याजवळ मध्ये गेले
अवघडच झालो आता, काय नाही खरं. चल चल पटापट चल छाकू.
ते चल कोणत्या मंदिरात?
हीच ती पालखी आहे जी आषाढी एकादशीला पंढरपूरला प्रस्थान होती. झाला तर पुढल्या महिन्यात निघतात पालख्या पंढरपूरला आहेत ना? हो ना.
पाया पडले सांगितलेलं.
ही शिळा मंदिर, तुकाराम महाराजांचं शिळा मंदिर.
म्हणलं गाडी तुम्ही बघायची म्हणलं.
मग आजीला चलतंय, चल ना.
त्या दिवशी आपण बाहेरून
हा नाही मध्ये गेलतो.
दर्शन केलं त्या दिवशी. मला कसं आठवना.
नाही नाही मध्ये गेलतो ना. मामा कुठं? सकाळचं फ्रेश वातावरण आहे, अजून आभाळ पण आले, आज गार वाटतंय आज.
पप्पा मागले तिथं नदीमध्ये जायचं, नदीमध्ये छान आहे तिथं.
सापडले मामा, सापडले. हा दर्शन झाले. मग आता आम्ही आलो तिकडे घाटावर इंद्रायणीचे दर्शन करण्यासाठी. परिचय ग,
पप्पा मला तेली भेट, पप्पा मला तेली भेट द्या ना.
चला. हे आपण तिकडे घेऊन जाताना असं असतं लेकरांचं, बाहेर आणलं की काय ना काय मागत.
नाही.
काय आणायला गेलात का? इशारा आहे काही मागत राहते बाबा.
याच्यामुळे मला बाहेर घेऊन वाटत नाही लेकरांना लहान
लहान लेकरं म्हणलं की गोंधळच असतो. काय घ्यायला लावलं काय माहिती.
चला उशीर होत आहे.
मला वाटलं 8 वाजता आपण इथून हलतो, तिथे जातो वाटते.
कशाला जायचं
ए तिकडून ये बसायला. काय घेतलं शरू तो? तुला काय भेटत नाही माहिती. कितीला दिलं त्यांनी?
20 रुपयाला.
जरा
ठेवायचं तिथं ठेवायचं ना ती.
आता आपण आलो तिथं, तिथं तुकाराम महाराज वैकुंठात गेलते, ते हे स्थान.
आता झाले काय की बांधून सगळी.
नाही, पहिले थोडंफार झालं.
नाही पहिले.
ओम नमः शिवाय. जय तुकाराम महाराज की जय.
शरूलाच पुढं पळायला लागली. शरू
या फुगल्यासारखा बेंडूक कसा फुगवतो, बेंडूक फुगल्यासारखं फुगतो.
काय झालं तिला रसायला? वै काय घोडे. त्या दिवशी आलं त्या दिवशी लयच पाय भाजत होते बाबा, डेंजर.
खायचं प्यायचं सोडून उकडं खाली घेतलं.
लयच ऊन होत ना. तरी भाऊ 9-10 वाजले असते लईतले.
अगं 9च्या पुढं 10च्या पुढं ऊन लागत आहे.
गार वाटतंय उगं म्हणते सुरू.
आज गाडी आज आबाळ पण आहे. मामा इकडे आलतात तुम्ही कधी?
काय आलो तिकडे काय
मामाला घर सोडू वाटत नाही.
हो, वर्षातून एकदा तरी आळंदी देऊ केलं पाहिजे, माहिती का?
ते आज बी कसे राजी झाले त्यांचे त्यांनाच जाणं. म्हणून लवकर निघा म्हणलं. ऊन म्हणलं की भाऊ नकच म्हणले हा का?
तिथंच बस ना तू, तिथंच बस.
गर्दी मरणाची नाही ते.
हो,
आता आम्ही चाललोय आळंदीला.
आळंदीला आलो. काय फुलं गर्दी भरपूर आहे आज. आता मुख दर्शन करावं त्यांच्या. आषाढी एकादश जवळ यायला लागली त्यामुळे गर्दी आज असतो. आषाढी एकादश जवळ यायला लागली म्हणून गर्दी आता. दर्शन बाहेरून केलं, खूप गर्दी होती आणि पुढं पण जायचं आहे आता आम्हाला, त्यामुळं. चले उषा.
इकडची पण झाली, तिकडची पण झाली.